हॅलो एव्हरीवन, आपण आज ब्लड सिरीजचा नेक्स्ट पार्ट बघूया. आपण आज डब्ल्यू बी सी बद्दल काही फॅक्ट जाणून घेऊया. डब्ल्यू बी सीचा लॉंग फॉर्म आहे व्हाईट ब्लड सेल. त्याला मराठीमध्ये पांढऱ्या रक्तपेशी असं सुद्धा म्हणतात किंवा पांढऱ्या रक्तकणिका असं सुद्धा म्हणतात. चला, आपण आता याबद्दल काही फॅक्ट जाणून घेऊया. तर डब्ल्यू बी सीचे दोन पार्ट पडतात, तर ते कुठले? एक आहे ग्रॅन्युलोसाइट, दुसरा आहे अग्रॅन्युलोसाइट. ग्रॅन्युलोसाइटला मराठीमध्ये कणिका पेशी असं म्हणतात आणि अग्रॅन्युलोसाइटला अकणिका पेशी असं म्हणतात. मग आता ग्रॅन्युलोसाइट म्हणजे काय? त्यांच्या पेशी द्रव्यामध्ये म्हणजे सायटोप्लाझम मध्ये काय असतात? ग्रॅन्युल्स असतात, म्हणजे कसे बारीक बारीक कण असतात. आणि अग्रॅन्युलोसाइट मध्ये त्याच्या सायटोप्लाझम मध्ये म्हणजे पेशी द्रव्यामध्ये कुठल्याच प्रकारचे कण नसतात, ते प्लेन असते. म्हणून त्याला काय म्हणतात? अग्रॅन्युलोसाइट किंवा अकणिका पेशी असं त्याला म्हणतात. तर आपण ग्रॅन्युलोसाइटचे काही प्रकार बघूया, नंतर अग्रॅन्युलोसाइटचे काही प्रकार बघूया. ग्रॅन्युलोसाइटचे तीन प्रकार पडतात, ते कुठले आहे? एक आहे न्यूट्रोफिल, दुसरा आहे इओसिनोफिल, तिसरा आहे बेसोफिल्स. नेक्स्ट, अग्रॅन्युलोसाइटचे दोन प्रकार पडतात, ते कुठले आहेत? लिम्फोसाइट, मोनोसाइट. नंतर आपण न्यूट्रोफिल्स बद्दल काही माहिती जाणून घेऊया. न्यूट्रोफिल्सला फायगोसायटोसिस असं सुद्धा म्हटलं जाते. याचं फंक्शन, याचं कार्य काय आहे? याचं कार्य आहे फर्स्ट रिस्पॉन्स, म्हणजे आपल्या बॉडीवर एखाद्या मायक्रो ऑर्गॅनिझम जर अटॅक केला असेल तर हे न्यूट्रोफिल्स तिथे जाऊन आपल्या बॉडीला काय करतात? प्रोटेक्ट करतात. Engulf and digest micro organism like bacteria and fungi. याचा अर्थ असा की हे सर्वात पहिले जाऊन त्यांना इनगल्फ म्हणजे त्यांना गिळंकृत करतात. कोणाला गिळंकृत करतात? बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू, दुसरं काय फंगी म्हणजे काय बुरशी, यांना हे काय करतात? न्यूट्रोफिल्स हे गिळंकृत करतात. नंतर दुसरा आहे इओसिनोफिल. याचं फंक्शन काय? Protect pathogen, parasite, allergic reaction, itching and liver problem. याचा अर्थ असा होतो की आपल्या बॉडीवर एखाद्या पॅथोजन्सनी जर कधी अटॅक केला असेल किंवा पॅरासाइटनी अटॅक केला असेल किंवा आपल्या बॉडीला कुठल्या प्रकारची ॲलर्जी झाली असेल, ॲलर्जी म्हणजे काय? आपल्या बॉडीला खाज येणे म्हणजे इचिंग होणे किंवा आपल्या लिव्हरचे काही प्रॉब्लेम येणे, प्रॉब्लेम येणे म्हणजे काय लिव्हरला सूज येणे, जर अशा प्रकारचे काही आपल्या बॉडीला काही प्रॉब्लेम होत असतील तर तिथे इओसिनोफिल्स जाऊन तिथे आपल्या बॉडीला प्रोटेक्ट करण्याचं काम करते. नंतर आहे बेसोफिल्स. बेसोफिल्सचं फंक्शन काय? बेसोफिल्स हिपॅरिन आणि हिस्टॅमाइन बॉडीमध्ये स्त्रवण्यासाठी म्हणजे सिक्रेट करण्यासाठी मदत करते. नंतर याचं फंक्शन आहे work against parasite infection and allergies. याचं पण फंक्शन इओसिनोफिल सारखंच आहे. यात आपल्या बॉडीला एखाद्या पॅरासाइटच्या इन्फेक्शन पासनं आणि ॲलर्जीज पासनं आपल्या बॉडीला काय करतात? प्रोटेक्ट करतात.
नेक्स्ट आपण बघूया अग्रॅन्युलोसाइट. अग्रॅन्युलोसाइटला काय म्हणतात? अकणिका पेशी. याचे दोन प्रकार आहेत, एक आहे लिम्फोसाइट, दुसरा आहे मोनोसाइट. मग लिम्फोसाइटचं फंक्शन काय, त्याचं कार्य काय? Formation of antibody. याचा अर्थ असा की एखादा जर मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या बॉडीमध्ये अटॅक केला असेल तर त्याच्या विरुद्ध अँटीबॉडी म्हणजे काय, प्रतिद्रव्य तयार करण्याचं काम कोणाचा? या लिम्फोसाइटचा आहे. दुसरा आहे मोनोसाइट. मोनोसाइटला स्कॅव्हेंजर म्हणतात. स्कॅव्हेंजरचा अर्थ असा की या सर्व पेशींनी, सर्व सेल्सनी ज्या मायक्रो ऑर्गॅनिझमला, त्या सूक्ष्मजीवांना ठार मारलेलं असते, त्यांना गिळंकृत करण्याचं काम कोणाचं आहे? या मोनोसाइटचं आहे. तर आपण आज डब्ल्यूबीसी बद्दल काही फॅक्ट जाणून घेतले आहेत. Thank you.